सर्वत्र सोशल मीडियामध्ये आपल्या निर्यातीचा विषय गरम आहे आणि बांगलादेश तिथल्या बाजारपेठेमध्ये सध्याचा जो बाजारभाव आहे तो 65 रुपये ते 75 रुपये असा बाजारभाव बांगलादेश येथील स्थानिक बाजारपेठेत तिथला कांदा बाजारभाव चालू आहे. तर त्याच्यामुळं निर्यात होणार लवकरच अशी बातमी पसरलेली आहे आणि आपण पण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. काल एक आनंदाची बातमी आपण सर्वत्र पोहोचवलेली आहे आणि ती बातमी जशी आठवडाभरात एक्सपोर्ट होणार आहे माल, जसं आता येत्या आठवड्यामध्ये निर्यात होण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. कांदा बाजारभाव त्याचा परिणाम आपल्याला मार्केटवर आता सध्याला दिसून आलेला आहे. तर आज मार्केट खाली खाली दिसत आहे, एवढा काही आवक आलेला नाही आहे. फक्त 65 गाड्यांची आवक आलेली आहे सोलापूर मार्केटमध्ये. तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून हा बाजारभाव बघत आहात. फक्त 65 गाड्यांची आज आवक आहे. मच्छिंद्र नमस्कार, अनिल रामराम. बघा संतोष, बघा आठवडाभर तर अजून लागेल. प्रक्रिया तिथं सुरू झालेली आहे. कांदा निर्यात करण्याची प्रक्रिया, आयात करून घेण्याची प्रक्रिया तिथे सुरू झालेली आहे बांगलादेशमध्ये, पण अजून कन्फर्म काय माहीत नाही आहे, तरी पण एक आठवडाभर तर लागेल असा अंदाज आहे. आज 65 गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. 1500 रुपये बाजारभाव आपल्याला आवाज येत आहे. गौस यांचा लिलाव आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, 1500 रुपये 1600 रुपये बाजारभाव तर दिसतोय. आज 65 गाड्यांची आवक आहे. आज आवक भरपूर कमी आहे. अशोक, जय हरी अशोक. शेतकरी मित्रांनो, आणखीन एक गोष्ट
हाँ यार,
आपल्या समोर येत आहे सध्याला. अच्छा, इकडचा लिलाव बहुतेक झालेला असावा. यांना विचारूया काय बाजारभाव गेलेला आहे कांद्याचा. लवकर आज बाजारभाव संपण्याच्या स्थितीमध्ये आहे. कसा गेला कांदा?
17 ने गेला.
17 गेला. ओके, तर इथं विचारलं मी, 1700 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. 1700 रुपये कांद्याला गेलेला आहे. गुलाबी कलरचा कांदा आहे. कांदा तुम्ही बघू शकता आणि सगळ्या कांद्याची जी निवड आहे ते पण एकदम व्यवस्थित आहे. 1700 रुपयेपर्यंत असा बाजारभाव या कांद्याला गेलेला आहे.
कारभारी यांचा कमेंट आहे, जय हरी, जय हरी कारभारी, जय सियाराम. संदीप नमस्कार. कोणाचा आहे कांदा आहे? तुमचाच आहे का? सांगा जरा, एक नंबर कांदा कोणाकडे गेलाय, कसा गेलाय सांगा.
आमचा घ्या ना. मोहम्मद भाई गोस.
त्यांच्याकडे गेलाय का? अच्छा, गौसबाई यांच्याकडे.
हा, गोस भाई.
एक नंबर कसा गेलाय?
20 रुपये.
हा
हे 17 रुपये गेला, किती 20 रुपये गेला?
इकडं
20 रुपये गेले.
हायस्ट किती गेला? हायस्ट 20 रुपये.
20 20.
कोणता आहे 20 रुपयावाला? कोणता आहे? हा आहे का? ओके. तर शेतकरी मित्रांनो, 20 रुपयापर्यंत हा कांदा गेलेला आहे गौस यांच्या लिलावामध्ये. शेतकऱ्यांसोबत आपण इथं चर्चा केलेला आहे. हा तुमचा आहे का कांदा? बर, कोणता गाव कुठलं?
नाव रघुनाथ.
बर, किती महिना साठवलेला कांदा आहे का?
4-5 महिने झाले, 4 महिने.
साठवलेला आहे का कसं?
साठवलेलं आहे.
साठवलेला आहे. अच्छा, कोणता बियाणं वाण कोणतं आहे?
गावरानी.
गावरान आहे का? किती पिशव्या होत्या?
8.
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आणखीन एक बातमी आपल्या आतापर्यंत आता आपण 1700 रुपये आणि 2000 रुपयापर्यंत असा बाजारभाव आपण बघितलेला आहे. शेतकऱ्यांसोबत आपण आता मुलाखत घेतलेला आहे. शेतकरी दाखवलेला आहे 2000 रुपयापर्यंत असा हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे आणि 1700 रुपये पण गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणखीन एक बातमी समोर येत आहे धुळे जिल्ह्यातून. साक्री तालुक्यामध्ये बाजारपेठ कासार येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आयोजित मेळावा करण्यात येणार आहे. आज संध्याकाळची ही बातमी येणार आहे. तर आज संध्याकाळी मेळावा आहे खास शेतकरी कांदा उत्पादकांसाठी. मेळाव्याचे आयोजन महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक भारतजी दुगोळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार आहे आज संध्याकाळी 5 वाजता. फक्त 30 लोकांनी लाईक केलेला आहे, 100 लाईक पर्यंत घेऊन चला.
लगेच आलाय तुला बाबा, एक महिना डबल असतो बरं.
लक्ष्मण, मी अनिल आहे. राठोड साहेब आले नाहीत वाटतं बहुतेक. तर आपल्याला हा पण कांदा बघायचा आहे. या लाईनमध्ये काही कांदे आहेत चांगले, ते आपल्याला बघायचं आहे आज. आणि आज संध्याकाळी जो कासारा येथे बाजारपेठमध्ये जो मेळावा आहे तिथला मेळाव्यामध्ये शेतकरी मित्रांनो, त्या मेळाव्यामधले जे उद्दिष्ट आहे, कांद्याला हमी भाव किमान 3000 रुपये प्रति क्विंटल मिळावा यासाठी जोरदार मागणी करण्यात येणार आहे. आणि शेत तयार करण्यापासून जे आपल्याला कांदा पिकासाठी बियाणे, मजुरी, खते, वीज बिल, भाडेपट्टा जोरदार अशी मागणी सरकारला ठोस शिफारस करण्यात येणार आहे. आज संध्याकाळी मेळावा आहे. तर ठीक आहे, आपण तत्पूर्वी बाजारभाव बघूया कुठंपर्यंत जातोय. हायेस्ट बाजारभाव आपल्याला क्वचित हे 2000 रुपयेपर्यंत दिसलेले आहेत. पुढे बघूया. 450 लोक आपण जवळपास आहोत. लक्षात ठेवा, आज आवक कमी आहे, 65 गाड्यांची आवक आहे आज.
बोले बोले बोले.
शांत शांत शांत.
गोरे जाऊ दे का? 2300 दिले बघा.
बरं, कोणा कोणाला आवाज आला असेल? क्लिअर व्हिडिओ काढतोय मी, क्लिअर आवाज आला असेल. आज गर्दी कमी आहे, आवाज पण स्पष्ट येत असेल तुम्हाला. काय भाव गेलेला आहे, हा आत्ताचा बाजारभाव काय गेलेला आहे एवढं कमेंट करा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना पण कळेल काय बाजारभाव गेलेला आहे. आत्ता गौस यांचा लिलाव झालेला आहे. हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. ओके, बरोबर बरोबर, धन्यवाद. म्हणजे तुम्हाला सर्वांना व्यवस्थित आवाज येतोय, बरोबर. 2300 रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव या कांद्याला गेलेला आहे. कांदा पण तसा आहे, कांदा साठवलेला आहे आणि विशेष म्हणजे गुलाबी कलरचा कांदा आहे, पण या कांद्यामध्ये काही कांदे हे असे पांढरे पण आहेत थोडेफार. सागळे लहू, धन्यवाद. हो, नमस्कार. तुमचाच आहे कांदा तर? अच्छा, इथं शेतकरी आहेत, त्यांनाच विचारूया एक नंबर बाजारभाव काय गेलेला आहे, कसा गेला सांगा,
23 रुपये.
मोठ्यानं सांगा.
23 रुपये.
नाव काय, कोणाकडे गेलाय, कोणाकडे गेलाय?
सोमनाथ साके, श्रीगोंदा. हा, मोहम्मद गौस.
मोहम्मद गौस यांच्याकडे. ओके, 2300 रुपये शेतकऱ्यांसोबत आता आपण चर्चा केलेला आहे. हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव.
सुखदेव जठर बाबू, सुखदेव जठर बाबू ज्ञानेश्वर बरोबर आहे. 23 रुपयेपर्यंत गेलेला हायेस्ट. बघूया पुढं, तसाच काही कांदा दिसतोय पण साईज लहान आहे थोडीही.
16, 16.5, 17.
78 लाईक झालेले आहेत. 100 लाईकचा आपला टार्गेट आहे. 1800 रुपये बाजारभाव सध्याला चालू आहे.
या भाई 1800, 1800, 1800,
ठीक आहे, गेला मागे लक्ष पुढं.
1800, या म्हणना 1800, या म्हणना 1800.
1800 रुपये भाव चालू आहे सध्याला.
क्वालिटी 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 1800 जाते VSR यावधी 1800, 1800, 1800, 1800, 1800, 1800, 1800.
शेतकरी मित्रांनो, 1800 रुपये कांदा चालू आहे, अजून पूर्ण झालेला नाही आहे. ओके, शेवटी 1900 रुपये असा बाजारभाव.
नंबर सांगा ना आम्हाला अडचण म्हणजे पुढच्या वेळेस मला.
यांचा नंबर मलाच माहित नाही.
तुमच्याकडे बी नाही का?
नाही नाही, असेल त्यांना घेऊ की थांबा.
1800.
शेतकरी मित्रांनो, 1900 रुपये बाजारभाव असा गेलेला आहे या कांद्याला. कांद्याचा कलर गुलाबी आहे, कांद्याची साईज व्यवस्थित आहे, निवड व्यवस्थित आहे. 1900 रुपये बाजारभाव गेलेला आहे. पुढचा कांदा बघूया.
हा 15, 15, 15, 15.
असे एक दोन कांदे जर खराब निघाले तर कांदा लगेच निवड करून काढून दाखवण्याचा प्रयत्न असतोय. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, कांदा व्यवस्थित बघून नासके कांदे असतील तर काढून घ्या.
59 कातर पाच.
16,
सगळे लहू सोलापूरला पाऊस आहे आता सध्याला बारीक चालू आहे.
कातर पाच हा साधायला कातर. या धरणे साधा.
हा 16,
वर्धिनी ना.
16 SPCK.
Sopan 2 मिनिटं. सोपान, बाजारभाव हे बऱ्याच गोष्टीवर अवलंबून असतात, तर बाजारभाव बद्दल आपण काय सांगू शकत नाही. लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही आनंद घेऊ शकता. सोलापूर जिल्ह्यातला हा मार्केटमधला बाजारभाव आहे. आज 65 गाड्यांची आवक आहे. बरं, असाच काही कांदा आपल्याला मगाशी जो 2000 आणि 2300 रुपये 23 रुपयाचा जो कांदा गेलेला आहे तसाच कांदा आपल्याला समोर दिसतोय, पण जरा हे पिवळे डागील कांदे आहेत. ठीक आहे, काय बाजारभाव जाते बघूया. एवढं मोहम्मद गौस यांच्या लिलावामधला आपण बाजारभाव बघत आहात. तर 1800 रुपये आणि 2000 रुपये आणि 2300 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे.
500, हाँ, 1200, 1200 RHS करो. हाँ, 1300,
प्रशांत ठीक आहे.
1300 RHS करो. 5, 6, 7, 5.5, 5.5 जीके. हाँ, 1000, 11, 12, 12.25, 12.5, 13, 13, क्वालिटी ना बढ़ो ना. 13, 13 गुरु. वो नहीं नहीं, वो खाना खाए उसको बैठ के. 1300, 1300 गुरु.
मीडियम कांदा आहे, 1300 रुपये भाव चालू आहे. अजून लिलाव झालेला नाही आहे. ओके, 1300 रुपये फायनल गेलेला आहे. आता नवीन पिशवी फोडायला लावलेल्या आहेत. बघूया, दुसरी पिशवी चालू आहे.
वो ये मत
1700 रुपये भाव चालू आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. 1700 रुपये भाव चालू आहे. बघूया काय बाजारभाव जातोय.
17.5, 18 MBSR.
Okay, 17.5 पासून पुढे जाऊन 18 रुपयेपर्यंत तो कांदा सेल झालेला आहे.
15.5. वो ये अच्छा है माल BSR. 15.5.
Sopan यांचा कमेंट आहे. सोपान, काल आपण बांगलादेश निर्यातबद्दल किंवा बांगलादेशला एक्सपोर्ट कधी होणार आहे याबद्दल जरा थोडी चर्चा आणि थोडी माहिती आलेली होती. तसा आपण 2 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी पण आता मी शॉर्टकटमध्ये सांगतो की बघा, जी आयात प्रक्रिया आहे, बांगलादेश सरकार तिथल्या स्थानिक हालचाली सुरू झालेल्या आहेत आयात करण्यासाठी. तरी एक 8 दिवसाची कालावधी, जवळपास 8 दिवसाची कालावधी तर लागेल. 8 दिवसामध्ये आपल्याला कळेल. असा एक आठवडाभर बऱ्याच सोशल मीडियमच्या माध्यमातून आपल्याला माहिती भेटत आहे. मला जेवढी माहिती आहे ती सुद्धा अशीच आहे की जवळपास 8 ते 15 दिवस, 8-15 दिवस धरून चला, निर्यातीची आपली बातमी अजून एकदा समोर येईल, केव्हापासून निर्यात होणार आहे. भारताचा कांदा आणि विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्यातला कांद्याला मागणी जाणार आहे हे बांगलादेशला. व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, आज मार्केट खाली दिसत आहे. 65 गाड्यांची आज आवक आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये फक्त 65 गाड्यांची आवक आहे. आतापर्यंत आपण बघितलेला आहे कांदा बाजारभाव 2000 रुपये आणि 2300 रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव दिसून आलेला आहे. नमस्कार.
800 रुपये.
तर चौधरी यांच्या लिलावामध्ये आता पोहोचलेलो आहोत आपण.
11, 11, 1100, 11.25, 11.5, 11.75, 12, 1200 रुपये, 1200 रुपये, 12.25, 12.25, 12.25, 12.25, क्वालिटी माल है.
तर बघू शकतो तुम्ही इथं 1225 रुपये प्रति क्विंटल लिलाव चालू आहे. अजून लिलाव पूर्ण झालेला नाही आहे. चौधरी यांचा लिलाव आपण बघत आहोत. 1275 रुपये बाजारभाव पोहोचलेला आहे. अजून लिलाव पूर्ण झालेला नाही आहे. 1300 रुपये पोहोचलेला आहे. 1300 रुपयाच्या पुढे नेण्याचा प्रयत्न चालू आहे. 1300 रुपये भाव चालू आहे. अजून पूर्ण लिलाव झालेला नाही आहे. व्हिडिओ बघत राहा. चांगला प्रयत्न दिसतो इथं. चौधरी यांचा जो लिलाव करण्याचा प्रयत्न आहे तो बाजारभाव वाढवून देण्याचा प्रयत्न चालू आहे. शेवटी बघू शकता तुम्ही 1400 रुपये असा बाजारभाव पोहोचलेला आहे.
1400 रुपये.
ओके, 1400 रुपये असा बाजारभाव तो गेलेला आहे त्या कांद्याचा. आणि त्या कांद्यामध्ये काही कांदे पिवळे पडलेले आहेत, डागेल कांदे आहेत. तो मी तुम्हाला जवळ घेऊन जाऊन दाखवतो. चौधरी यांचा लिलाव आपण आता बघितलेला आहे. 1400 रुपये असा बाजारभाव या कांद्याला भेटलेला आहे. ओके, थोड्या वेळानं दाखवतो. इथं काही थांबलेत जरा आजूबाजूला, त्याच्यामुळे मला तिथं पुढे जाऊन कांदा दाखवता येत नाहीये. 1400 रुपयाचा कांदा गेलेला आहे, पण त्याच्यामध्ये मला इथून दिसत आहे काही कांदे खराब आहेत, तरी पण पत्ती निघालेला पण कांदा आहे. बाजारभाव 1400 रुपये भेटलेला आहे. ठीक आहे, तरी पण चांगला बाजारभाव भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा पत्ती निघालेला कांदा आहे. काही नासत आहेत कांदे, खराब कांदे पण आहेत, हे बघू शकता. त्याच ढिगाऱ्यातला मी कांदा काढलेला आहे. 1400 रुपये असा बाजारभाव. शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही कांदा आणताना व्यवस्थित कांदा निवड करून आणा. जर असे कांदे निघाले तर 100-200 रुपयेचा तुम्हाला दगाफटका बसणार 100%. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 65 गाड्यांची आवक आलेली आहे.
600 रुपये, 600 रुपये, 900 रुपये, 900 रुपये,
कैलास यांचा कमेंट आहे बांगलादेश. एक मिनिट कैलास, 132 लाईक झालेले आहेत, 150 लाईक पर्यंत घेऊन चला. आता काही कमेंट वाचूया. जवळपास बाजार संपत आलेला आहे, लिलाव संपणार आहे थोड्याच वेळामध्ये, कारण आज आवक कमी आहे. राहुल तो आधी बांगलादेश निर्यात कधी होईल? सगळे लहू मी सांगितलोय, काल आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण अजून आठवडा किंवा 15 दिवस लागेल निर्यात सुरू व्हायला बांगलादेशला.
1250, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये,
कैलाश कैलाश अजून आठवडाभर तर काहीच नाही आहे, आठवडाभर नाही आहे असं धरून चला.
1300 रुपये, 1350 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 रुपये,
समर सिंग नमस्कार मालक, काल तुम्ही आला होता.
1375, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये,
ओके, 1400 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव बघूया.
1200 रुपये, 12 जाते 12, 1200 रुपये, 12.25, 1225 रुपये, 1225 रुपये, जाते 1250, 1250 रुपये, 1250, 75, 1275, 1275, जाते 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275.
तेच समर सिंग, परवा तुम्ही काल का परवा आला होतात मार्केटमध्ये, भेट घेतो म्हणलो, तसंच गेला. ठीक आहे, असो, परत कधी होईलच की भेट.
11, 1100 रुपये, 1100 रुपये, 11 1150, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये,
1200 रुपये असा बाजारभाव चालू आहे त्या कांद्याचा. तो कांदा बघू कसा आहे.
1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये,
ओके, 1200 रुपये कांदा गेलेला आहे. एवढा पण तो मोठा साईज नव्हता, गोलटा कांदा होता तो. पुढचा गोलटा कांदापेक्षा जरा मोठी साईज आहे. 1400 रुपये लिलाव चालू आहे, 1500 रुपये पोचलेला आहे.
1500 रुपये, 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 15 कोटी 1500 रुपये, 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 चलता है साहब, 1500 रुपये, 1500 रुपये, एक उठो, 1500 रुपये, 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 1500 रुपये.
1000 रुपये,
ओके, शेवटी 1500 रुपये असा कांदा गेलेला आहे हा.
1100 रुपये, 1150, 1150, 1150, 1150 रुपये, 1200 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 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 कोटी, 1275 रुपये, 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 1275, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये.
शेतकरी मित्रांनो, 1275 रुपये असा तो कांदा गेलेला आहे आणि हा जो कांदा आहे 1500 रुपये गेलेला आहे. दोन्ही कांदे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा 1500 रुपये 1500 रुपये गेलेला आहे, हा 1200 रुपये गेलेला आहे. दोन्ही कांदे हे एवढे काही क्वालिटी कांदे नाही आहेत, पण हा जो 1500 रुपयाचा कांदा गेलेला आहे हा कलर कांदा आहे आणि साईजने मोठा आहे. बघू शकता तुम्ही, जो 1500 रुपयाने कांदा गेलेला आहे तो कलरनी गुलाबी आहे, कलर कांदा आहे आणि साईजनी मोठा आहे. आणि हा जो 1200 रुपये कांदा गेलेला आहे हा साईजने एकदम लहान आहे आणि काही कांदे ह्याच्यामध्ये डागेल पडलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, असे काही कांदे डागेल आहेत. ओके, वीरेश्वर यांचा कमेंट आहे, हायेस्ट बाजारभाव काय गेलेला आहे? तर वीरेश्वर मोहम्मद गौस यांच्या लिलावामध्ये आपण सुरुवातीला बघितलेला आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर जरा सुरुवातीचा लिलाव बघू शकता, जरा व्हिडिओला स्किप करून म्हणजे मागे घेऊन बघू शकता. सुरुवातीला 2000 आणि 2300 रुपयेपर्यंत म्हणजे 23 रुपयेपर्यंत आपण हायेस्ट बाजारभाव आपण असा दिसलेला आहे, बघितलेला आहे. ज्यांनी बघितलेला नाही आहे त्यांनी जरा व्हिडिओला मागे घेऊन परत तो व्हिडिओ बघू शकता. 2300 रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. पांढरा कांदा कमेंट आलेला आहे. पांढरा कांदा अजून आलेला नाही आहे मार्केटमध्ये, दिसलेला नाही आहे. कालपासून परवापासून कमेंट आहे पांढरा कांद्याला, पण पांढरा कांदा अजून दिसत नाही आहे.
खलिफा यांचा, शेतकरी राजा यांचा कमेंट आहे, खलिफा यांचा लिलाव दाखवा. त्यांचा लिलाव थोड्या वेळानं सुरू होईल, बघू. आणि बाकी आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव लवकर संपलेला आहे. आता संपेल, अजून थोडाफार कुठंतरी उरला असेल, कारण आज आवक ही भरपूर कमी आहे. सगळीकडे पाणी झाले. गजू काळे यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? गजू काळे, आज आवक सांगितलोय ना, सुरुवातीला सांगितलोय बघा, आज 65 गाड्यांची आवक आहे, फक्त 65. योगीराज मालक तसं काय नाही आहे, जरा आठवण नव्हतं, इकडे जरा बघत होतो. योगीराज आज हायेस्ट 2300 दिसून आलेला आहे. क्वचित आहे तसा तसा मार्केट 2000 रुपयापर्यंत गेलेला आहे.